तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे अधिकृत उमेदवार, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आदरणीय प्रणिताताई भालके आणि त्यांच्याबरोबर पस्तीस खंदे समर्थक म्हणून आमचे तीर्थ तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे सर्वच उमेदवार आज यांच्या प्रचाराचा शुभारंभ पांडुरंगाच्या साक्षीनं नामदेव पायरीच्या इथं सकाळी दहा वाजता आपण केलेला आहे. शहरातून प्रचंड अशी फेरी काढून सांगता आज या चौकामध्ये होतीये. सर्वच वक्त्यांनी त्यांचे त्यांचं मनोगत व्यक्त केलंय. आज आपल्या या आघाडीची सुरुवात झाली आहे. जशी जशी निवडणूक पुढे जातीये त्या त्या पद्धतीचं एकामेकावरती होणारे आरोप प्रत्यारोप, त्याला उत्तर देणं हे काम चालू राहील. आताच आमचे मंचाध्यक्ष दिलीप बापू धोत्रे यांनी सांगितल्याप्रमाणे आमच्या ताई नगराध्यक्ष पदाचा उमेदवार म्हणून घोषित झालेला आहे. तीन तारखेला फक्त किती लीड आलेत याचा आकडा ऐकण्याची आपल्याला एक उत्सुकता लागलेली आहे. त्याच पद्धतीनं त्यांच्याबरोबरचे सर्व सहकारी निवडून येण्याचं काम आपण सर्वांच्या साक्षीनं आणि मतदान रूपी आशीर्वादानं होणार आहे. ह्याच्या आधी आम्ही बैठका घेतल्या, त्याच्यावरती चर्चा केल्या. विठ्ठल परिवारातील सर्वच नेते एकसंघ आहेत अशी माझी ठाम भूमिका आहे. आणि आज जरी आज आपल्याला कोणी इथं गैरहजर दिसत असतील तेही आमच्या बरोबर आहेत, एवढंच ठामपणाने मी आज इथं सांगतो. बऱ्याच अडचणीला सामोरं जाताना खूप काही अडचणी आहेत, आज जाहीरपणे काही गोष्टी बोलू शकत नाही, तरी पण ताई आणि आपले सर्व उमेदवार निवडून येणार याच्यात कुठलीही शंका नाही. pandharpur शहरातलं वातावरण बघता भयमुक्त pandharpur असेल, खड्डेमुक्त pandharpur असेल, धूळ असेल, या तीर्थक्षेत्र म्हणून आपण या भाविक हजारो लाखो भाविक या pandharpur शहरामध्ये येतात. बापूंनी सांगितल्याप्रमाणे जाताना नक्कीच ते आपल्याला दोन तरी शिव्या घालून जात असतील. मी आणि भगीरथ दादांनी निवडणूक लढवली आहे, काही गोष्टी झाल्यात, पण यापुढे आम्ही दोघांनीही ठरवलंय प्रत्येक निवडणूक आपण जनतेच्या विकासासाठी लढवायची आहे आणि एक दिलाने लढवायची आहे. जे काय या pandharpur शहरातला असू द्या, ग्रामीण भागातला भागातला विकास असू द्या, येणारी तालुका पंचायत, जिल्हा परिषद आणि प्रत्येक निवडणुकीमध्ये आम्ही आमच्या सर्व सहकार्याने घेऊन चांगल्या पद्धतीचा एक लढा उभा करून जनतेला न्याय देण्याचं काम आमच्याकडनं होणार आहे, यात कुठलीही शंका आपण बाळगू नये.
नागेश काकाने आणि आपल्या सर्व वक्त्यांनी सांगितल्याप्रमाणे येणारी निवडणूक एक डोळ्यात तेल घालून आपण सतर्क राहण्याची गरज आहे. कुठल्याही आमिषाला बळी न पडता एकोपा ठेवून शेवटपर्यंत आपण लढलं पाहिजे आणि आपण लढाल एवढीच एक पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना व्यक्त करतो. वेळ खूप झालेला आहे, आपला अधिक वेळ न घेता ताईंना मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.